पार्थ पवार पदवीधर तर श्रीरंग बारणे दहावी नापास, मावळचे दोन्ही उमेदवार कोट्याधीश. अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार मावळ मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. शिवसेनेने विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांनाच पुन्हा संधी दिली आहे. निवडणुकीसाठी या दोन्ही प्रतिस्पर्धी उमेदवारांनी एकमेकांना शुभेच्छा देत अर्ज दाखल केले. यावेळी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात दोघांनीही संपत्ती, शिक्षण, गुन्हेविषयक माहिती जाहीर केली आहे. मावळ मतदारसंघात एकोणतीस वर्षीय पार्थ पवार आणि पंचावन्न वर्षीय श्रीरंग बारणे यांच्यात सामना रंगणार आहे. जंगम आणि स्थावर मालमत्ता मिळून पार्थ पवार यांची एकूण संपत्ती वीस पूर्णांक बारा कोटी रुपये आहे. यात त्यांच्या वारसाप्राप्ती मालमत्तेचाही समावेश आहे. पार्थ पवार यांच्यावर नऊ पूर्णांक छत्तीस कोटी रुपयांचं कर्ज आहे. विशेष म्हणजे हे कर्ज त्यांनी आई सुनेत्रा आणि भाऊ जय यांच्याकडून घेतलं आहे. पत्नीच्या संपत्तीसह श्रीरंग बारणे ही अब्जाधीश आहेत. बारणेंची जंगम मालमत्ता तेरा पूर्णांक वीस कोटी रुपयांची असून स्थावर मालमत्ता सुमारे एकोणसत्तर पूर्णांक साठ कोटी रुपयांची आहे. यात बारणेंच्या वारसप्राप्त मालमत्तेचाही समावेश आहे. बारणे यांच्यावर चार लाख रुपयांचं कर्ज आहे. बारणेंनी प्रतिज्ञापत्रात पत्नीच्या संपत्तीचाही उल्लेख केला आहे. सरिता श्रीरंग बारणे यांची एकूण संपत्ती एकोणीस पूर्णांक एकावन्न कोटी रुपयांची आहे. पार्थ पवार बीकॉम असून त्यांनी पदवीपर्यंतचं शिक्षण मुंबईतील एच आर कॉलेजमध्ये पूर्ण केलं आहे. त्यांचा उत्पन्नाचा स्रोत शेती आणि व्यवसाय आहे. त्यांच्या विरोधात कोणत्याही गुन्ह्याची नोंद नाही. आश्चर्याची बाब म्हणजे श्रीरंग बारणे दहावी नापास आहेत. पिंपरी चिंचवडमधील फत्तेचंद जैन विद्यालयातून त्यांनी शालेय शिक्षण घेतलं, तर त्यांच्या विरोधातील प्रलंबित फौजदारी खटल्यांची संख्या तीन आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Pimpri Chinchwad.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा raigad. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.